सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाच्या वतीनं बेगमपेठ, विजापूर वेस, मधला मारुती परिसरात कारवाई करण्यात आली.
नाही नाही नाही, तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करा. तुम्ही गुन्हा दाखल करा. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. मला धर्माची भाषा वापरायची नाही. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. माझ्यावर गुन्हा दाखल करायचा. मला कारवाई म्हणजे अरे, द्या ना, तुम्हाला काय द्यायचं ते.
सोलापूर महानगरपालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागानं यापूर्वीही व्यापाऱ्यांना आणि फेरीवाल्यांना अनधिकृतपणे जागा व्यापू नये याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र वारंवार सूचना देऊनही अतिक्रमणं हटवली जात नसल्यामुळं अखेर ही सक्त कारवाई करण्यात आली. सोलापूर महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकानं यापुढेही शहरातील विजापूर वेस, बेगमपेठ, मधला मारुती परिसरातील प्रमुख रस्ते, चौक आणि गर्दीच्या भागात अतिक्रमणांवर कठोर कारवाई केली. पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार उपअभियंता तपन डंके यांच्या नियंत्रणाखाली आणि महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक जगन्नाथ बनसोडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम राबवण्यात आली. सोलापूर शहरातील नागरिक आणि व्यावसायिकांनी रस्त्यावर अडथळा ठरेल अशा पद्धतीनं अतिक्रमण करू नये, नियमानुसार आपला व्यवसाय करावा, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा महापालिका अतिक्रमण प्रतिबंधक विभागाचे अधीक्षक जगन्नाथ बनसोडे यांनी दिला.